तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
औदुंबर येथे भारती विद्यापीठ रेस्क्यू टीमच्या प्रशिक्षणाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ, महेंद्र लाड यांची उपस्थिती. आज महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी दिलेल्या बोटींचे 2024च्या महापुराच्या पार्श्वभूमीवर आज अंकलखोप औदुंबर येथे भारती विद्यापीठ रेस्क्यू टीमच्या उपस्थितीत 4 दिवसाच्या प्रशिक्षणाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आला. या प्रशिक्षणाला महापूर पाहणी दौऱ्यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांनी भेट देऊन पूर परिस्थितीची पाहणी केली. यावेळी भिलोडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, नावाडे नितीन गुरव, भारती रेस्क्यू टीमचे गजानन नरळे, सर्व टीम मेंबर उपस्थित होते.
नेहमीच मदत केलेली आहे आणि येणाऱ्या परिस्थितीवर गांभीर्यानं लक्ष ठेवून पूर परिस्थितीमध्ये लोकांचं हाल होऊ नये, संकटकाळी लोकांना बाहेर पडण्यासाठी ज्या आपण फॉरेनवरून ज्या बोटी आणलेल्या आहेत त्याही सज्ज ठेवलेल्या आहेत, त्याचंही प्रात्यक्षिक आपण केलेलं आहे. काही प्रशिक्षित व ड्रायव्हर्स आपण इथं मागवलेले आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली आपण इतर लोकांनासुद्धा ट्रेनिंग देत आहोत. नागरिकांनी घाबरून न जाता संयम पाळावा आणि परिस्थितीचं गांभीर्य ओळखून ज्या ज्यावेळी प्रशासन सूचना देईल त्या सूचनाचं तंतोतंत पालन करून नागरिकांनी बाहेर पडण्याचं आहे. परंतु सद्यस्थितीला पाऊसमान कमी झाल्यामुळं फारशी गंभीर परिस्थिती ओढवणार नाही अशी आशा आहे. तरीसुद्धा आपण गाफील न राहता सर्वांनी काळजीपूर्वक आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि त्याबरोबर आपले जनावरं असतील किंवा इतर काय असतील त्या वस्तूंची हानी होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. आणि उद्या विश्वजित कदम हे स्वतःहून येणार आहेत आणि